नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महालक्ष्मी यात्रेत श्रद्धेला बगल देत गैरकानुनी अवैध धंद्यांना उधाण यांना आश्रय कोणाचे? पालघर जिल्ह्यामधील सुप्रसिद्ध अशी ही महालक्ष्मीची यात्रा पालघर जिल्ह्यातूनच नव्हे नव्हे तर महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येने मोठ्या प्रमाणात भाविक तसेच परराज्यातूनही मोठ्या प्रमाणात भाविकांची भेट या जत्रेला होत असते. या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये करोडो रुपयाची उलाढाल इथे होताना दिसते. यामुळे स्थानिकांना रोजगार मिळत आहे. या जत्रेमध्ये आनंद, उत्साह, जोश यांचा महापूर लोटताना दिसत असून भाविक मनमुराद आनंद लुटत आहेत. परंतु याच जत्रेची दुसरी काळी बाजू अवैध धंद्यांचे प्रमाण. वर्षातून एकदाच कमवायला मिळणारी मोठी संधी, जसे की विविध प्रकारचे जुगारांचे अड्डे, सर्व प्रकारची नशा करण्यासाठी सहज मिळणारी साधन सामग्री, प्रतिबंधित गुटखे, दारूचे अड्डे. या ठिकाणी देशी विदेशी दारू नियमांचे उल्लंघन करून मोठ्या प्रमाणात सर्रासपणे उघड्या पद्धतीने विकली जाते. दारू पिणारा व्यक्ती आजूबाजूला छोट्या झोपड्यांच्या माध्यमातून सर्रासपणे पिताना दिसत आहे. परंतु हे दारू उत्पादन शुल्क विभाग किंवा पोलीस प्रशासन विभाग यांना उघड्या डोळ्यांनी दिसत नाही. या जत्रेला लागूनच नॅशनल हायवे जात असून तेथे रहदारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. या जत्रेसाठी सर्व कुटुंब लहान मुलांसह भाविक येत असतात, परंतु वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळे, दारूचे अति सेवन व गाडी चालवण्यामुळे अपघाताचं प्रमाण जत्रेच्या कालावधीमध्ये जास्त बघायला मिळते आणि जीव जातो निष्पाप भाविकांचा. पूर्णविराम. याला जबाबदार कोण? जत्रेच्या नावाखाली सुरू असलेल्या अवैध धंद्याला पाठीशी घालणारे कोण? आपली आर्थिक पोळी भाजून घेणारे नक्की कोण? नियम, कायदा, सुनियोजन फक्त कागदावरचे. याला जबाबदार जत्रा भरवणारे की जत्रेला परवानगी देणारे संबंधित प्रशासकीय अधिकारी, जत्रा सुरू असताना त्यावर नियंत्रण ठेवणारे संबंधित प्रशासकीय अधिकारी, पोलीस प्रशासन की जत्रेला लाखो संख्येने येणारे भाविक? वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्टर.